नमस्कार. एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWSच्या नेमकं तेच या कार्यक्रमात मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. खरं तर इंटरनेटच्या युगात लोकल ते ग्लोबल असे अनेक विषय आपल्या पुढे असतात आणि विशेषतः लोकल किंवा स्थानिक विषयांच्या संदर्भामध्ये हल्ली बोलणं कमी व्हायला लागलेलं आहे. एकूणच चर्चा स्थानिक विषयांवरच्या, परिसंवाद किंवा एखादा महत्त्वाच्या विषयावर एक चर्चात्मक कार्यक्रम कमी होतात असं दिसतं. गावातले कार्यक्रम, विशेषतः लहान गावांमधले कार्यक्रम आणि त्याला प्रसिद्धी मिळणंही हळूहळू अवघड होत चाललेलं आहे. त्यातूनही वाचन संस्कृतीच्या अनुषंगाने जर काही काय कार्यक्रम असतील, साहित्य, कला या विषयक कार्यक्रम असतील तर त्याला ठराविक वर्ग सोडला, म्हणजे त्यामध्ये ज्यांना रस आहे असा एक विशिष्ट वर्ग सोडला तर बाकी कोणी फारसं त्याकडे फिरकत नाही, असा एकूण आपल्या पुढे असणारं चित्र आहे. मात्र ह्या चित्राला छेद देणारी घटना साताऱ्यामध्ये गेली पंचवीस वर्ष होते आहे. साताऱ्याचा ग्रंथमहोत्सव हे त्या घटनेचं नाव आहे आणि अव्याहत पंचवीस वर्ष म्हणजे करोनाचा कालखंड सोडला तर गेली पंचवीस वर्ष हा जो काही ग्रंथमहोत्सव आहे तो अत्यंत दिमाखात, अतिशय नेटक्या पद्धतीने साजरा होतोय हे आपण पाहत आलेलो आहोत. अगदी ग्रंथमहोत्सवाच्या पहिल्या पहिल्या ग्रंथमहोत्सवापासून किंबहुना त्याच्या काही अगोदर मीटिंग झाल्या होत्या, संयोजन समितीमध्ये काही चर्चा झाल्या होत्या, त्या वेळेपासून मी या ग्रंथमहोत्सवाशी संबंधित आहे, संलग्न आहे. स्वर्गीय शिवाजीराव चव्हाण, प्राध्यापक शिवाजीराव चव्हाण यांच्या मनात निर्माण झालेली ही संकल्पना आणि शिवाजीराव चव्हाण सर यांनी ज्या पद्धतीने तो पुढे पुढे हळूहळू नेला आणि आज त्याचं मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे, तर खरं तर त्यांच्या या संकल्पनेला अभिवादन केलं पाहिजे. इतकी महत्त्वाची ही संकल्पना त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये रुजवलेली आहे. शिवाजीराव चव्हाण हे खरं तर एक वेगळ्या अर्थाने प्राध्यापक होते. किसनवीर महाविद्यालय वाई येथे मराठीचे प्राध्यापक होते आणि विशेषतः त्यांना ग्रंथालय, ग्रंथ, ग्रंथपाल यांच्या समस्यांबद्दल, प्रश्नांबद्दल अतिशय आत्मीयता होती, जिव्हाळा होता. त्यांनी त्या संदर्भात कामही उभं केलेलं होतं. मला आठवतंय, व्यंकप्पा पत्की विधान परिषदेचे सदस्य होते आणि त्यांनी जे वाचनालयांचे कर्मचारी असतात त्यांच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित केलेले होते. त्याची समिती होती आणि त्या समितीतून जी माहिती गोळा केली जात होती त्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी किंवा व्यंकप्पा पत्कींबरोबर प्राध्यापक शिवाजीराव चव्हाण सर यांनी काम केलेलं होतं आणि चव्हाण सरांचं आणि माझं एक वेगळं नातं होतं, कारण वाईमध्ये मी राहिलेलो होतो. त्यांचा मुलगा आणि मी डॉक्टर अनिमेश चव्हाण आम्ही एका वर्गामध्ये होतो. साहजिकच शिवाजीरावांचा कार्यकर्ता म्हणून मी त्या ग्रंथमहोत्सवाच्या अगदी सुरुवातीला सहभागी झालो होतो. अर्थात ही एक आठवण आहे. आणि त्यानंतर शिवाजीरावांनी ज्या पद्धतीने हे एकूणच व्याप वाढवला आणि त्यांच्या निधनानंतर पाटणे सर असतील किंवा इतर सर्व मंडळींनी ज्या पद्धतीने, कारण शिवाजी यशवंत पाटणे सर हे त्यांचे शिष्य, पी एच डी त्यांच्याकडे केली, त्यामुळे साहजिकच त्यांचं अधिक जवळचं नातं आणि त्यामुळे त्यानंतर सर्व संयोजन समिती आजही जी अस्तित्वात आहे, बरेच मंडळी त्याच्यामध्ये आहेत आणि या मंडळींनी ज्या पद्धतीने हा ग्रंथ महोत्सव चालवलेला आहे ते कौतुकास्पद आहे. अनेक कार्यक्रम असतात, हजारो लाखो करोडो रुपयांची पुस्तकं इथं विकली जातात. विशेषतः ग्रंथालय, ग्रंथपाल आजच्या दिवसाची वाट बघत असतात, म्हणजेच ग्रंथ महोत्सवाची वाट पाहत असतात आणि अनेक वाचक प्रेमी मंडळी जी आहेत, पुस्तक प्रेमी मंडळी आहेत, ती मुद्दामून इथे शंभर स्टॉलमधनं जी पुस्तकांची विक्री होत असते त्याकरता वर्षभर आपलं बजेट एक बाजूला काढून त्यावर ग्रंथमहोत्सवामध्ये पुस्तकांची खरेदी करत असतात. अर्थात अतिशय सुंदर देखणा असा हा कार्यक्रम आहे. महाराष्ट्रामध्ये अनेकांनी सांगलीमध्ये किंवा पुण्यामध्ये या पद्धतीचा रुजवण्याचा प्रयत्न केला, मात्र साताऱ्याने ज्या पद्धतीने त्याला वाढवलं, खरं तर संयोजकांच्या इतकेच किंबहुना त्यांच्याहून थोडे अधिक जर काही आपण आभार मानायचे झाले तर सर्व सातारा जिल्ह्यातल्या पुस्तकप्रेमी, ग्रंथप्रेमी, वाचक असणाऱ्या सर्व सातारकर जिल्ह्यातल्या मंडळींचे मानायला पाहिजेत, त्याचबरोबर शिक्षण विभागाचे मानले पाहिजेत, कारण त्यांनी ही एक सवय, चांगली सवय वाचकांना आणि एकूणच पुस्तकप्रेमींना लावलेली आहे. थोडं आता ग्रंथ महोत्सवाचं स्वरूप थोडंसं बदललं पाहिजे, अधिक त्यांनी व्यापक व्हायला पाहिजे, वर्षभर काही ना काहीतरी कार्यक्रम घ्यायला पाहिजे आणि एक आपली व्याप्ती वाढवली सर्वार्थाने तर तो अधिक मोठा ग्रंथ महोत्सव म्हणजे जयपूरमध्ये ज्या पद्धतीने लिटरेचर फेस्टिवल होतो त्या पद्धतीचा फेस्टिवल किंवा मोठा ग्रंथ महोत्सव साताऱ्यातही होऊ शकतो. अर्थात ज्यांचे त्यांचे काही हेतू असतील, व्ह्यूज असतील, विचार असतील, दृष्टिकोन असतील, त्या पद्धतीने काम करतायत. अर्थात ग्रंथ महोत्सवाचं स्वरूप जर वाढवायचं असेल तर नक्कीच या पद्धतीने काम केलं पाहिजे. वाचनाची आवड कमी होत चाललेली आहे, वाचक कमी होत चालले आहेत, ह्या सगळ्या चिंतेला साताऱ्याचा ग्रंथ महोत्सव हे उत्तर आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी दहा तारखेपासून हा ग्रंथ महोत्सव सुरू होणार आहे, या ग्रंथ महोत्सवामध्ये सहभागी होऊया आणि वाचनाचा आणि तिथल्या कार्यक्रमाचा आनंद घेऊया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवा. भेटूया पुढच्या एका चांगल्या वेगळ्या नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.